जय महाराष्ट्र मित्रांनो, फवारणीपंप अर्ज करण्यासाठी महाDBT farmer log in असं सर्च करा. त्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करा. महाDBT farmer log in याच्यावरती क्लिक केल्यानंतर जर तुमच्याकडे तुमची एक ईमेल ID, अर्थातच याला लॉग इन ID आणि पासवर्ड म्हणतो आपण, जर नसेल तर तुम्ही नवीन अर्जदार नोंदणी करा. त्याच्यानंतर जर तुम्ही केलेली असेल तर अर्जदार लॉग इन करा. अर्जदार लॉग इन केल्यानंतर वापरकर्ता ID याच्यावरती क्लिक करून तुम्ही करू शकतात किंवा आधार कार्डच्या मार्फतसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकतात. माझ्याकडे ईमेल ID आहे, मी लॉग इन करून घेतो. त्यानंतर एक मुखपृष्ठ येईल, त्याच्यामध्ये हा जो जुना पासवर्ड झालेला आहे त्याच्यासाठी हे आहे. होमवरती क्लिक करा. जुना पासवर्ड बदलून घेऊन चला मित्रांनो. महाराष्ट्रातून खूप फॉर्म याच वेबसाईटवरती भरले जातात, त्याच्यामुळे ही वेबसाईट थोडी लोडवरती असू शकते, जशी आत्ता पण लोडवरतीच आहे. होमवरती क्लिक केल्यानंतर एक मुखपृष्ठ येईल. ही पूर्ण इंग्रजीमध्ये असल्याकारणाने आपल्याला समजत नसेल तर आपण उजव्या कोपऱ्याला मराठी ऑप्शन आहे, तुम्ही तिथे क्लिक करा आणि त्याच्यानंतर हा पूर्ण पेज मराठीमध्ये भाषांतरित होऊन जाईल. असेच विविध प्रकारचे व्हिडिओज आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती टाकत राहतो मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुमच्या फायद्याचं चॅनल आहे हे. मराठीमध्ये पूर्ण आपल्याला दिसतंय की अर्ज करावरती क्लिक करा. मित्रांनो, आपण ह्याच चॅनलवरती अनेक प्रकारचे शेतीसंबंधी व्हिडिओ असेल, शेती अवजार संबंधी व्हिडिओ असेल, योजना असतील, त्याच्यानंतर शैक्षणिक व्हिडिओ असतील, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या योजना असतील, जसे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, याबद्दल आपण माहिती टाकत राहतो. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही प्रकारची माहिती मिस होणार नाही. आता अर्ज केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. मित्रांनो, लोड घेत आहे, थोडं टाईम लागू शकतो, थोडं संयम ठेवा. आता हे डाव्या कोपऱ्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की एक गोल फिरतोय, म्हणजे हा पेज लोडिंगला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर काही योजना असतील, योजना संबंधित माहिती असेल त्या पुढच्या पेजवरती दिसणार आहे. कृषी यांत्रिकीकरण असेल, फलोत्पादन असेल, अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकांसाठी विविध प्रकारच्या योजना असतील, त्याच्यानंतर सोलर पंप असेल, या भरपूर काही योजना त्या पेजवरती आपल्याला दिसणार आहेत व तेथून आपण अर्ज करू शकतो. महत्त्वाची गोष्ट आहे की आपण घरबसल्याही अर्ज करू शकतो, फक्त त्यासाठी तुमच्याकडे एक लॅपटॉप किंवा मोबाईल हँडसेट असेल तरी करता येईल.
महाराष्ट्र सरकारच्या सांगण्यानुसार हा जो फवारणी यंत्र आहे हा पूर्णपणे 100% अनुदान देण्यात आलेला आहे, म्हणजे आपल्याला 1 रुपयेसुद्धा लागणार नाही. मित्रांनो, आता नवीन पेज ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं आहे की कृषी यांत्रिकीकरण, त्यामध्ये ह्या योजना दिसत आहे. आपण बाबी निवडा यावरती क्लिक करायचं. बाबी निवडा यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला विविध प्रकारच्या कृषी यांत्रिकीकरण संबंधीच्या योजना अप्लाय करू शकतो, त्यावरती आपण आवेदन करू शकतो. नवीन पेज ओपन होईल. आपल्याला कॉम्पोनंट निवडायचे आहे, त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत, मशीन्स आहेत, त्याची तपशील द्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला कृषी यंत्र अवजारासाठी खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य याच्यावरती क्लिक करून तपशीलमध्ये आपल्याला मग ते कोणत्या प्रकारचं आहे त्याच्यावरती क्लिक करून मनुष्यचलित अवजारे यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे याच्यामध्ये खूप काही नांगर, टोकन यंत्र, मल्चिंग, त्याच्यानंतर कल्टिवेटर, कापणी यंत्र, भरपूर काही योजना, त्याच्यानंतर मशीनची आपल्याला सामग्री देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर काही टूल्स असतील. त्याच्यामध्ये आपल्याला पीक संरक्षण अवजार याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला पीक संरक्षण अवजार याच्यावरती क्लिक केल्यानंतर मशीनच्या प्रकारमध्ये आपल्याला निवडायचं आहे बॅटरी संचलित फवारणी पंप गळीत धान्य. पूर्वसंमती देऊन जतन करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली ते ऑप्शनमध्ये दिसेल. मित्रांनो, पुढे लोड होऊ शकलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जाऊन अजून एकदा हा अवजार सबमिट करायचा असतो. तो आपल्याला मी अर्ज केल्या बाबी याच्यामध्ये दिसतो. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.